उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन दरवर्षीप्रमाणे श्री महेश मुरकुटे, आमचे सैन्य दलातील रिटायर्ड फौजी मस्के सर, आमचे सहकारी ढाकणे सर आणि काही कारणास्तव उपस्थित नाही आहेत टेकाडे सर, आमचे मित्र जावळे सर आणि आमचा कर्मचारी वृंद यांच्या सर्वांच्या समक्षनं सामाजिक संस्थेचे संस्थापक महेश मुरकुटे यांनी दरवर्षीप्रमाणे पक्षी आणि प्राणी यांची जाण लक्षात घेऊन त्यांच्या पाण्याची आणि खाद्याची सोय दवाखान्याच्या परिसरात केलेली आहे. त्यासाठी प्रकृतीला काहीही नुकसान न पोहोचवता त्यांनी टाकाऊमधून टिकाऊ असं साधन निर्माण करून पक्षासाठी कृत्रिमरित्या पाण्याची आणि खाद्याची सोय याच्यातप्रमाणे करून दिली आहे. अशा प्रकारचे 50 पाण्याचे वटे त्यांनी ग्रामीण रुग्णालयाच्या परिसरात तयार करून दिलेले आहेत आणि आम्हाला त्यांचा चांगला अनुभव आहे. दरवर्षीप्रमाणे ते त्याची स्वतः स्वखर्चानं काळजी घेतात. याच्या मागचा उद्देश हाच आहे की एवढ्या निस्वार्थ भावनेनं सेवा करत असताना आम्हालाही त्यातून प्रेरणा मिळते आणि इथे येणारे जाणारे सर्व रुग्ण बघतात आपापल्या घराच्या परिसरामध्ये आजूबाजूला तहानलेल्या पक्षाला, प्राण्याला त्याच्यातून थोडासा दिलासा देण्याचा प्रयत्न प्रत्येकजण करत असतो. हे कार्य काही एकट्याच्याने होणार नाही आहे. फक्त अशी अपेक्षा बाळगतो हा उपक्रम बघून समाजातही याची प्रेरणा सगळ्यांनी घ्यावी आणि हा खरोखर स्तुत्य उपक्रम आहे.
हा उपक्रम चालू आहे, त्याला जरी मी समोर येत असेल तर बाकी सर्व दवाखाना स्टाफ आणि शासकीय अधिकारी वर्ग मला सपोर्ट करतात आणि नेहमीप्रमाणे आपले सर लोक जे डॉक्टर लोक आहेत ते सहकार्य करतात, सिस्टर लोक सहकार्य करतात, डबे सिस्टर लोक देतात, डॉक्टर लोक धान्य वगैरे देतात. आणि कसं आहे, एक माझ्या वैयक्तिक एकट्याने काही होणार नाही हे मला सगळ्या दुनियाला माहिती आहे, पण कसं आहे बाकीच्या सगळ्यांचा हात माझ्या डोक्यावर असल्यामुळं ते बॅकग्राऊंडला ते असतात आणि मी समोर असतो. पण माझी एवढी इच्छा आहे की मी जे एक एक जरी करत असलो तर लोकांनी प्रत्येकाने एक एक केला तर एक पक्षी जरी पित असलं पाणी तर आज निसर्गाची आपण दखल घेतली पाहिजे व सगळ्या पक्ष्यांना वाचवलं पाहिजे. कारण की आज जर भौतिक आपण जगाचा विचार केला तर जगामध्ये पक्षी टावरने किती कमी होतात, तरंगणे किती कमी होतात, हे कोणी लक्ष देत नाही, कोणी याच्याकडे विचार करत नाही. हा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे. तो आष्टी परिसरातला सिव्हिल हॉस्पिटलचा हॉस्पिटल हे पहिल्यापासून मला स्वतःहून सांगतं की तू असं कर, त्यावेळेस मी हे पुढाकारपणा घेतो आणि करतो. म्हणजे हे जी मानसिकता आष्टी स्टाफमध्ये आहे ते बाकी सर्वांमध्ये असावा ही इच्छा बाळगतो.